कॅल्शियमची कमी असते, कमी झाली की सायनल फूडचं प्रमाण कमी होतं, सायनल फूडचं प्रमाण कमी झालं की हाडं एकमेकांना घासतात, दुखतं. एकदम जनरल आहे, सगळ्यांना माहिती आहे. बॅक पेन झाला म्हणजे काय, कॅल्शियम कमी आहे. ओके, पण अशा पेशंटला काय केलं जातं सर, कॅल्शियमचे टॅबलेट लिहून दिलं जातात, बरोबर आहे. माझा एक सिंपलसा प्रश्न, एकदम सिंपलसा. काय नाव सर तुमचं?
अशोक काकडे.
अशोक टाकळे.
काकडे. काकडे.
टाक काकडे, सॉरी सॉरी, तुमचं नाव आहे का सर?
काकडे. काकडे. हा.
हे अशोक काकडे सर आहे, यांच्याकडे मोठी फोर व्हीलर आहे, मोठा बंगला आहे, सगळं एकदम खाणं पिणं सगळं काजू बदाम वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि यांचे गुडघे दुखायला लागले. काय बघा तुम्ही बंगल्यावाल्याच्या घरामध्ये जा तुम्ही, तिथल्या लेडीजचे गुडघे दुखत असतात, बरोबर. माझा सिंपल प्रश्न आहे, यांचं खाणं पिणं सगळं व्यवस्थित आहे ना, कॅल्शियम जाऊ राहिलं ना, काजू बदाम वगैरे खाऊ राहिले, मग का बरं कॅल्शियम कमी झालं आणि गुडघे दुखायला लागले, बरोबर? कॅल्शियम कमी होण्याच्या पाठीमागे नाईन्टी नाईन पर्सेंटेज रिझन एक असतं, ते म्हणजे इंटेस्टाईन मध्ये कॅल्शियम अब्सॉर्प्शन कॅपॅसिटी संपणं. उदाहरणार्थ मी काजू बदाम वगैरे खाल्लं का त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, पण इंटेस्टाईन मध्ये कॅल्शियम शोषून घेण्याची जी क्षमता आहे ना ती कमी होणं, त्याच्यामुळे कॅल्शियमचं प्रमाण शरीरामध्ये कमी होतं. आता माझा सिंपलसा प्रश्न आहे, जर इंटेस्टाईन मध्ये कॅल्शियम अब्सॉर्प्शन कॅपॅसिटी कमी झाली तर तुम्ही त्याला पोतं भर गोळा द्या ना, काय होणार आहे, बरोबर ना?
नाही होणार.
मग बॅक पेन असणारे किंवा गुडघेदुखी असणारे असे जे पेशंट आहे ना, हे काय करतात माहिती आहे, सगळे डॉक्टर होतात पहिले, ॲलोपॅथी डॉक्टर होतात, नंतर आयुर्वेदिक डॉक्टर होतात, होमिओपॅथी डॉक्टर होतात, नंतर नॅचरोपॅथी वगैरे पण डॉक्टर होतात, बरोबर ना? हो की नाही?
Yes, yes.
समजतंय मी जे बोलतोय ते समजतंय, पटताय? पटत असेल तर थांबतो बरं का, नाही तर तसं काही नाही, निघू आपण, थांबू, काय प्रॉब्लेम नाही. हा, सगळं सगळे डॉक्टर होतात, पण बॉडीमधलं कॅल्शियम काय मेंटेन होत नाही, का बरं नाही होत? फोकस केलाच जात नाही ना बेसिक गोष्टीवर, हा प्रॉब्लेम आहे. आपल्या प्रोडक्टमध्ये ना कॅल्शियम नाहीये, कॅल्शियमचा काहीच रोल नाहीये. आपलं प्रोडक्ट इंटेस्टाईन मध्ये कॅल्शियम शोषून घेण्याची क्षमता वाढवतं. मग तुम्ही वरण भात भाजी पोळी खा, त्याच्यामध्ये जे कॅल्शियम आहे ते जास्तीत जास्त डायजेस्ट होईल, डायजेस्ट झालं की शरीरातलं कॅल्शियम मेंटेन होईल, मेंटेन झालं की सायनल फूड मेंटेन होईल, हे मेंटेन झालं की हाडं एकमेकांना घासणार नाही, घासलं नाही की दुखत नाही. माझ्याकडे असे हजारो पेशंट आहे, पाठीचा मणका काढून कृत्रिम मणका बसवायला सांगितलं, डिस्टेक्टॉमी नावाचा तो ऑपरेशनचा प्रकार आहे. औरंगाबादच्या काही डॉक्टरांनी तर मला माझ्या विरोधात मोहीम सुरू केली होती, ऑर्थोपेडिक डॉक्टरांनी, की हा बोगस औषधं विकतो, परंतु पेशंटनीच त्यांना उत्तर दिलंय, पण आम्ही तर आम्ही ओके ना. पेशंटनी ज्यावेळेस त्यांना उत्तर दिलं ना त्यावेळेस त्यांची दोन्ही सांगतो, आपलं जे मेडिसिन आहे ना ते कॅल्शियम मेंटेन करतं, आणि जर एकदा कॅल्शियम बॉडीमध्ये मेंटेन झालं की बॉडीला माहिती आहे हे जे घटक आले ना तो कुठे वापरायचं, हो की नाही, बरोबर ना? तळपाय दुखतायत, गोळी कुठे घेतली, पोटात घेतली ना, गेले ना, बरोबर, बॉडीला माहिती आहे.
अशा पद्धतीने काय काय काम करतं, कॅल्शियम मेंटेन करा बॉडीमधलं. एकदा कॅल्शियम मेंटेन झालं की कुठला पण जॉईंट पेनचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होतो. याच्या रिलेटेड काय प्रश्न असेल तर तुम्ही मध्ये विचारू शकता, मला काय प्रॉब्लेम नाही. ओके, समजतंय? आता ह्या ह्या प्रोडक्टवर सध्या खूप वारं चालू आहे. हम्म? आणि ज्या एक्स वाय झेड कंपनीचं जे वारं चालू आहे ना, त्या त्या कंपनीला पण बेसिक पावडर मीच देतो. समजून घेतलंय तुम्ही सगळ्यांनी. ह्या प्रोडक्टमध्ये अजून काही गोष्टी असतात, उदाहरणार्थ स्टेरॉइड वगैरे वगैरे बऱ्याच गोष्टी टाकल्या जातात फास्ट रिझल्टसाठी. आपण तसं काही उद्योग करणार नाही. आपले कंपनीचे जे एम डी तो नॅचरल गोष्टींवर फोकस करणारा माणूस, या गोष्टीमध्ये होणार नाही. पण आयडियल कोर्स करा तीन महिने, कमीत कमी जास्तीत जास्त सहा महिने, कशाही प्रकारचा जॉईंट पेन असो हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. ह्या जॉईंट पेन बरोबर एक्सटर्नल तुम्ही ऑइल वगैरे वापरू शकता, वापरलंच पाहिजे असं काही नाही. ओके.